विरुद्धार्थी शब्द. निर्मिती Sadhana Aghadate, सहाय्यक अध्यापिका, जिल्हा परिषद अकोला. एकूण 50 शब्दजोड्या. भाग 1. अर्धपोटी, भरपेट. अनाथ, सनाथ. अनुकूल, प्रतिकूल. अपमानित, सन्मानित. अमर, मर्त्य, नश्वर. अमृत, विष. अवाढव्य, चिमुकले. आठवण, विस्मरण. आत, बाहेर. आता, नंतर. आनंद, दुःख. आपलेपणा, परकेपणा. आळस, उत्साह. उच्च, नीच. उजाडणे, मावळणे. उदास, प्रसन्न. उपडा, उताना. उंच, बुटका, सखल. ऊन, सावली. कच्चा, पक्का. कष्टकरी, आळशी. कंजूष, दानशूर. काळोख, उजेड. कौतुक, निंदा. कृतज्ञता, कृतघ्नता. खरे, खोटे. खरेदी, विक्री. खाली, वर. गर्द, विरळ. गलेलठ्ठ, किडकिडीत.
गाफील, सावध. गुण, दोष. गुरु, शिष्य. गुंड, सज्जन. गोड, कडू. चांगले, वाईट. चोर, साव. छोटे, मोठे. जड, हलके. जन्म, मृत्यू. जवळ, दूर. जाग, झोप. जास्त, कमी. जिकडे तिकडे. जिवंत, मृत्यू. धन्यवाद.